हजारो ठेवीदारांची घरे उद्ध्वस्त करणाऱ्या वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेतील 247 कोटी 75 लाख रुपयांच्या अपहाराचं प्रकरण दडपण्यासाठीच काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली आहे. भाजपने ईडी, सीबीआय यंत्रणांचा धाक दाखवून काँग्रेस फोडली असा आरोप काँग्रेसचे सांगली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांनी आज केला आहे. या घडामोडीबाबतचा सविस्तर अहवाल काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पक्षांच्या वरिष्ठांनी सादर केल्याचं त्यांना सांगितलं आहे. पृथ्वीराज पाटील म्हणाले, वसंतदादा बँक अपहार प्रकरणी बँकेच्या 27 माजी संचालक आणि मयत संचालकांचे 11 वारसदार, 2 अधिकारी अशा 40 जणांवर आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. 101 मालमत्तांवर सरकारने टाच आणली होती. त्या मालमत्ता जप्तीचे आदेशही दिले होते. मात्र भाजपाने ही फाईल कटकारस्थान करण्यासाठी राखून ठेवली होती आणि या चौकशीला फडणवीस सरकारने 2018 साली स्थगिती दिली. आता डाव साधून 2022 साली प्रकरणाची फेर चौकशी लावली. 4 वर्ष शांत झालेले चौकशीचं भूत पुन्हा एकदा मानगुटीवर बसवण्यात आलं आहे. 2021ला फोडाफोडी करून राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर फडणवीसांनी ही फाईल पुन्हा ओपन केली. सांगली मतदारसंघासाठी षडयंत्राचा पार्ट 2 त्यावेळी सुरू झाला आणि ते म्हणाले, या प्रकरणात भाजपाने बारकाईने कट शिजवला. ईडी, सीबीआय, जेल लिलाव अशा धमक्या दिल्या. माऊलींच्या बडव्यांना हाताशी धरलं. 5-6 बडवे भाजपकडून हाताळले होते. युवा मंच कधी युवा मोर्चा झाला हे कळलंच नाही. बडव्यांची बंडाची स्क्रिप्ट तयार झाली. निवडणुकीची तयारी नसताना त्यांनी उमेदवारीसाठी दावा केला. विधान परिषदेचे सदस्यत्व नाकारलं. आणि हे का झालं? देवेंद्र फडणवीस यांच्या मिरजेतील निकटवर्तीयांनी या बंडाचं डील केलं. आता हे धर्मसंकट असल्याचं सांगून कृपया मतदारांची दिशाभूल करू नये. हे धर्मसंकट नसून भाजपाचा कट आहे. बडव्यांनी काँग्रेससोबत केलेली गद्दारी आहे, जी महाराष्ट्रात भाजपाने शिवसेनेला करायला लावली, राष्ट्रवादीला करायला लावली, ते सांगलीत घडलेलं आहे. सांगलीकर ते सहन करणार नाही. ते म्हणाले, बहुजन समाज या चक्रव्यूहात अडकणार नाही, कारण आमदार सुधीर गाडगीळ यांनी मैदानातून काढलेला पळ हा वसंतदादा बँकेच्या आडून केलेला कट फसत असल्याने होता आणि फडणवीस यांनी स्वतः लक्ष घालून या प्रकरणात दबावतंत्र वापरलं आणि बडव्यांनी बंड उभं केलं. डॉक्टर विश्वजित कदम यांना या बडव्यांचा डाव कळलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी वहिनींना फितवणाऱ्यांची खैर नाही असा संदेश दिला आहे.